नमस्कार, shital marathi foodमध्ये आज बघूया मराठवाडा स्पेशल धिरडे आणि आमरस. आंब्याचा सीझन चालू झाला की आमच्याकडे आठवड्यातून एक वेळा ते दोन वेळा धिरडे आणि आमरस बनतोच. आंब्याच्या या सीझनमध्ये आपण आंब्याच्या सगळ्या रेसिपीज बघणार आहोत. आम्रखंड, mango barfi, mango Mastani, mango ice cream या सगळ्या रेसिपी दाखवणार आहे. पण आज बघूया मराठवाड्याची स्पेशालिटी मऊ लुसलुशीत जाळीदार धिरडं आणि आमरस. या पद्धतीने जर तुम्ही धिरडं बनवलं तर अगदी परफेक्ट जाळीदार मऊ धिरडं बनतं. तर चला बघूया धिरडं आणि आमरस कसा बनवायचा. तर धिरडं बनवण्यासाठी 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतले, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि जेवढं गव्हाचं पीठ आहे त्याच्या अर्ध हरभरा डाळीचं पीठ घ्यायचं. त्याच्यानंतर 1 छोटा चमचा लाल तिखट, अर्धा छोटा चमचा हळद, कोथिंबीर, 8-10 लसूणच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, चवीनुसार मीठ, अर्धा छोटा चमचा जिरं आणि अर्धा छोटा चमचा ओवा घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी लसूण, हिरवी मिरची, जिरं आणि ओवा याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि हे बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. मिक्सरला करून घ्या किंवा खलबत्त्यामध्ये कुठं. याच्यामध्ये मीठ घातलं आणि आता ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची. आता हे बारीक वाटून झालेलं आहे. आता पीठ भिजवून घेऊ. तर एका बाउलमध्ये ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि हरभरा डाळीचं पीठ हे घालून घ्यायचं. लाल तिखट आणि हिरवी मिरची दोन्ही घातलेलं आहे मी. तुम्ही फक्त लाल तिखट घाला किंवा फक्त हिरवी मिरची घाला. छोट्या मुलांसाठी बनवणार असाल तर अगदी अर्धी हिरवी मिरची आणि जिरं ओवा हे घालू शकता. तर आता या पिठामध्ये जी वाटली होती पेस्ट, जिरं ओवा, हिरवी मिरची आणि लसूणची, ती पेस्ट घालायची. आता याच्यात लाल तिखट घालणार आहे. लाल तिखट थोडंसं घातलं की छान रंग येतो धिरड्यांना. आता त्याच्यात हळद घालायची.
कोथिंबीर घालायची आणि सगळ्यात शेवटी मीठ घालायचे. मीठ हिरवी मिरची लसूण वाटतेवेळी सुद्धा घातलं होतं, त्याच्यामुळं मीठ बघूनच घाला. आणि आता याच्यात पाणी घालायचं. सुरुवातीला अर्धा ग्लास पाणी घालणार आहे आणि रवीने छान मिक्स करून घ्यायचे. गुठळ्या होऊ द्यायच्या नाही पिठाच्या, छान एकजीव पीठ मिक्स करून घ्यायचं. आता याच्यात जे अर्धा ग्लास पाणी राहिलं होतं ते सुद्धा घातलेलं आहे आणि मिक्स करून घेणार आहे. हे पीठ डोशाचं जे पीठ असतं त्याच्यापेक्षा थोडंसं पातळ बनवायचं आहे, तरच परफेक्ट धिरडे बनतात. तर आता हे थोडंसं घट्ट वाटते तर याच्यात अजून पाणी घालणार आहे, कारण की 15-20 मिनटं जेव्हा पीठ भिजण्यासाठी ठेवून देतो, पीठ भिजल्यावर अजून थोडंसं घट्ट होतं हे, म्हणून अजून थोडंसं पाणी घालून पातळ केलेलं आहे. आणि बघा साधारण असं पातळ पाहिजे हे. तर आता हे पीठ भिजवून झालेलं आहे, याच्यावर झाकण ठेवून आता साईडला ठेवून देणार आहे. पीठ भिजते तोपर्यंत आमरस बनवून घेणार आहे. तर आंबे पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. आंब्यापासून कोणतीही रेसिपी बनवली तर सगळ्यांना आवडतेच. आंबा हे सगळ्यांच्याच आवडीचं फळ आहे. तर आता आंबे स्वच्छ धुवून झालेले आहेत आणि आता सुरीने देठाजवळचा चीक असतो तो भाग काढून घ्यायचा आणि एक साईडने कट करून घ्यायचे. आंब्याचा गर काढण्याची सगळ्यात सोपी पद्धत आहे ही. चमच्यानी अलगद याचा गर काढायचा. बघा खूप छान गर निघतो, सालीला सुद्धा काहीही राहत नाही, सगळा गर निघून येतो. एक वेळेस चमच्याने अशा प्रकारे काढून बघा. आंबा सोलायची, साल काढायची आणि मग सुरीने कट करायची काही गरज नाही. अशा प्रकारे चमच्याने अगदी अलगद आणि सहज गर काढून घ्यायचा. अगदी हात वगैरे खूप जास्त काही खराब करायची गरज नाही, सहज गर निघतो. तर आता आंब्याची जी कोय आहे त्याचा सुद्धा गर चमच्यानेच काढून घेणार आहे. आणि जे बाकीचे आंबे आहेत त्या सगळ्या आंब्याचा गर काढून घेतलेला आहे. आणि आता हा गर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा.
याच्यामध्ये थोडीशी साखर घालणार आहे, अगदी 1 चमचा, आणि थोडंसं मीठ घालणार आहे. आणि याच्यात गार पाणी घालायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. कोणी कोणी याच्यामध्ये दूध घालूनसुद्धा बनवतं. दुधामुळे आंब्याच्या रसाचा रंग बदलतो, थोडासा पांढरा होतो, पण दूध न घालता बनवला तर अगदी मस्त पिवळा रंग येतो आमरसाला. तर आता हा आमरस मिक्सरला फिरवून झालेला आहे आणि खूप छान झालेला आहे. बघू शकता रंग खूप छान आला आहे आमरसाला. आणि आता हा आमरस फ्रीजमध्ये ठेवणार आहे गार करायला. आणि आमरस गार होतोय तोपर्यंत धिरडी बनवणार आहे. तर आमरस बनवेपर्यंत धिरडीचं पीठसुद्धा भिजलेलं आहे आणि पीठ भिजल्यामुळे आधी खूप पातळ होतं, तर आता थोडंसं आधीपेक्षा घट्ट झालेलं आहे. तर धिरडी बनवताना नेहमी कट असलेल्या वाटीचाच वापर करायचा, धिरडी छान बनतात. एकदा पीठ ढवळून घेऊया. बघा आधीपेक्षा थोडंसं घट्टसर झालेलं आहे पीठ भिजल्यामुळे. असंच पीठ पाहिजे धिरडे बनवण्यासाठी. तर आता तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि तव्याला तेल लावून घ्यायचं थोडंसं. आणि आता फुलपात्राने याच्यावरती धिरड्याचं पीठ सोडून घ्यायचं. अशा प्रकारे हात गोल फिरवत पीठ सोडायचं आहे. धिरडं तव्यावर टाकताना गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची, नाहीतर मग धिरडं खालच्या साईडने करपतं. आणि आता पीठ तव्यावर सोडून झालेलं आहे आणि बघू शकता धिरड्यावर असे बबल्स आलेले आहेत, म्हणजे खालच्या साईडने धिरड्याला छान जाळी येणार आहे. तर आता थोडंसं कोरडं झालं पीठ वरच्या साईडने की मग थोडंसं तेल लावून घ्यायचं साईडने, किंवा चमच्याने सुद्धा सोडू शकता. आणि आता उलटण्याने कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि पलटवून घ्यायचं. बघू शकता किती सुंदर जाळी आलेली आहे धिरड्याला, एकदम परफेक्ट धिरडं झालेलं आहे. रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. धिरडं पलटल्यानंतर खालच्या साईडने सुद्धा छान भाजून घ्यायचं आणि दोन्ही साईडने हे धिरडी भाजून झालेलं आहे.
बघा काय मस्त जाळी आलेली आहे, रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. तर आता याचप्रमाणे अजून एक धिरडं बनवून दाखवणार आहे. पुन्हा थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यावर पीठ पसरवून घ्यायचं. कट असलेली वाटी असली की पसरवायला सोपं जातं आणि छान गोल आकारामध्ये धिरडं होतं, एकसारखं पीठ सगळीकडे पसरतं, त्याच्यामुळं कट असलेली वाटीच वापरा शक्यतो. आणि आता हे धिरडंसुद्धा पसरवून झालेलं आहे. साईडने थोडंसं तेल सोडायचं आणि मग उलटण्याने कडा मोकळ्या करून पलटी करून घ्यायचं. तर बघा किती सुंदर झालेलं आहे हे धिरडंसुद्धा, खूप छान रंग आलेला आहे. खालच्या साईडने सुद्धा धिरडं भाजून घ्यायचं चांगलं आणि दोन्ही साईडने धिरडं हे सुद्धा भाजून झालेलं आहे. धिरडं बनवल्यानंतर लगेचच पोळी डब्यामध्ये वगैरे ठेवायचं नाही. अशा प्रकारे काड्याची टोपली असते त्याच्यामध्ये ठेवा, म्हणजे त्यातली वाफ लवकर जाते आणि धिरडं चिटकत नाही एकमेकाला, किंवा मग गाळणीमध्ये सुद्धा ठेवू शकता. तर बघा थंडगार असा आमरस आणि धिरडं तयार झालेला आहे. खूप सुंदर दिसतोय रंग धिरड्याचा आणि आमरसाचा सुद्धा. जाळीदार अगदी मऊ लुसलुशीत धिरडं झालेला आहे. याप्रमाणे पिठाचं प्रमाण वापरून जर तुम्ही धिरडं बनवलं तर धिरडं बिघडत नाही, परफेक्ट जाळीदार धिरडं बनतंच. आणि बघू शकता किती छान झालेला आहे धिरडं, अगदी मऊ झालेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा धिरडं बनवून बघा. अशाच छान छान आंब्याच्या रेसिपीज पाहण्यासाठी shital marathi foodला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.